नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे फक्त 61 लाखामध्ये 3 BHK row house विक्रीसाठी आहे. ज्यांना कुणाला पाहायचं त्यांना नक्की संपर्क करा. अर्जंट विक्रीसाठी आहे. 40 लाखापर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ते प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड या ठिकाणी बघू शकता, हा जुना रेणापूर नाक्याचा चौक आहे. इथून जी गाडी आलेली आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. LIC ऑफिसकडे जाणारा हा रोड आहे. समोरील बाजूला बघू शकते, LIC ऑफिसकडे जाणारा रोड आहे. या ठिकाणी LIC office आहे. समोरील बाजूला तुम्ही बघताय. सरळ गेल्यानंतर केशवनगरकडे जाणारा त्या ठिकाणी तुम्हाला बोर्ड लागेल, जो केशवनगरच्या लोकेशनमध्ये जातो. सुग्रे प्रोव्हिजन्सपासून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तिथून गेल्यानंतर तुम्हाला बघू शकते आजूबाजूचं लोकेशन, आजूबाजूचा परिसर, आजूबाजूचं लोकेशन तुम्हाला लक्षात येण्यासाठी हा संपूर्ण आपण रोडपासूनचा व्हिडिओ दाखवलेला आहे. या ठिकाणी बघू शकते स्वामी परिवार नाव आहे. इथून आपल्याला आतमध्ये डाव्या साईडला जायचं आहे. आता बघू शकता तुम्ही, किती जवळ आहे मेन रोडपासून. समोरील बाजूला बघू शकते मोठा हॉल आहे. प्लॉट साईज आहे 800 स्क्वेअर फूट आहे आणि 3 BHK बांधकाम आहे. 61 लाख रुपये रेट मालक सांगत आहे. 40 लाख रुपये त्या ठिकाणी तुम्हाला 40 लाखापर्यंत लोन मिळू शकतं. लोन फॅसिलिटी 40 लाखापर्यंत अवेलेबल आहे. उर्वरित तुम्ही कॅश रक्कम देऊन रजिस्ट्री करू शकता. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. 2 वरच्या बाजूला मास्टर बेडरूम आहेत आणि खाली एक हॉल, किचन, बेड असा 3 BHKचा आपल्याकडे आलेला हा रो हाऊस आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल अंबेजोगाई रोडला अंबा हनुमानच्या पाठीमागच्या परिसरामध्ये ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. रो हाऊस पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करायला येऊ शकते. आपलं पेज आहे इंस्टाग्रामला laturpropertyadda नावाने, त्या ठिकाणी देखील तुम्ही फॉलो करू शकता, जेणेकरून नवीन जे व्हिडिओ पडत आहेत ते तुम्हाला व्हिडिओ पोच होतील. धन्यवाद.